जय महाराष्ट्र. स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये.
स्मार्ट वीज मीटर ठरत आहे ग्राहकांसाठी डोकेदुखी. वाढीव वीज बिलांमुळे संताप, सरासरी बिल पद्धतीवरही प्रश्नचिन्ह. कळमेश्वर. महावितरण कंपनीकडून जुन्या मीटरच्या जागी नवीन स्मार्ट मीटर बसविले जात आहेत. मात्र हे मीटर बसविल्यानंतर वीज बिलाच्या रकमेत प्रचंड वाढ झाली असून ग्राहक धस्तावले आहेत. कळमेश्वर शहरासह तालुक्यात स्मार्ट मीटर बसविल्यापासून वीज बिलात अवाढव्य वाढ झाल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. विशेष म्हणजे प्रत्यक्ष रीडिंग घेऊनही रीडिंग उपलब्ध नाही असे दाखवत ग्राहकांना सरासरी वीज बिल पाठविण्यात येत असल्याचा आरोप नागरिक करीत आहेत. गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून कळमेश्वर शहर व तालुक्यात अनेक घरांमध्ये नवीन स्मार्ट मीटर बसविण्यात आले. जुने मीटर व्यवस्थित असतानाही व बंधनकारक नसतानाही महावितरणाने नवीन स्मार्ट मीटर लावले असा ग्राहकांचा आरोप आहे. अनेक ग्राहकांकडे यापूर्वी जुने मीटर असताना 400 ते 500 रुपयांचे बिल येत असे. मात्र नवीन स्मार्ट मीटर बसविल्यानंतर 1500 रुपये व त्याहून अधिक रकमेची बिले येत आहेत. भरमसाठ बिलामुळे ग्राहकांकडून वीज बिल भरणे टाळले जात असून एक महिन्याचे बिल थकीत असल्यास महावितरणाचे कर्मचारी घरी धडक देऊन बिल भरण्यासाठी तगादा लावत आहेत. त्यामुळे वीज पुरवठा खंडित होईल अशी भीती ग्राहकांमध्ये आहे. ग्राहक तक्रार घेऊन वीज वितरण कार्यालयात गेले असता आधी वीज बिल भरा असा सल्ला त्यांना दिला जातो. स्मार्ट मीटर बसविण्यापूर्वी ग्राहकांमध्ये जनजागृती करणे आवश्यक असतानाही तसे न करता मनमानी पद्धतीने मीटर बसविण्यात आले आहेत. कळमेश्वर शहरात 1500 तर तालुक्यात 4500 स्मार्ट मीटर बसविले गेले आहेत. ग्राहकांना वाढीव वीज बिलामुळे दिलासा द्यावा अशी मागणी ग्राहकांकडून होत आहे. विशेष म्हणजे 2 महिन्यांचे बिल भरल्यानंतर तिसऱ्या महिन्यात सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून अतिरिक्त चार्ज आकारला जात आहे.